भरा भरा भरा, दोनशे चाळीस आमदार दिलेत ना, द्या पैसे, लुटू द्या त्यांना, तुमच्या खिशातले पैसेच काढू द्या फक्त. आणि खिशात काय येतं ते पण बघा. या देशाची आर्थिक परिस्थिती पुढच्या सहा महिन्यात श्रीलंकेसारखी झालेली असेल. आपलं जे कर्ज आहे, आपलं जे इंटरनॅशनल लोन आहे, ते दोन लाख काय काय ते वीस लाख कोटी वगैरेच्या वरती गेलेलं आहे. आणि काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर आपण ते फेडूच शकत नाही. या देशाची अर्थव्यवस्था तळा म्हणजे फार डबघाईला जाणार आहे, समुद्राच्या अशा खोलीपर्यंत जाणार आहे की काढता पण येणार.
सर, आजच्या बैठकीमध्ये संघटनात्मक चर्चा झाली आहे तुमच्या पक्षाच्या संदर्भात. पक्ष वाढीकरता काही तुमच्याकडे जबाबदारी दिली आहे?
सगळ्यांना सगळ्या जबाबदारी येते, जो पत्र येत नाही तोपर्यंत बोलणं बरोबर नाही. पण एवढं गोष्ट सांगतो की मला आज आनंद आहे, प्रत्येकाने सांगितलं की साहेब आपल्याला काही इतकी कमी मतं पडलेली नाही की आपण काही दुसरे विचार करावे. आपला विचार स्ट्रेट असला पाहिजे, आपल्याला लढायचंय, लोकांची इच्छा आहे की आपण लढावं, आपण लढून उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यात लोकांची आपल्याला साथ पण मिळेल. सोरटकर बोलतोय, सोलापूरकर बोलतोय, लोकांना आवडत नाहीये. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोललं जात आहे, हे लोकांना आवडत नाहीये. पण कोणाला तरी आवाज उचलावा लागेल, प्रसंगी कायदा हातात घ्यावा लागेल आणि तुम्ही घ्यायला तयार.
सर, निवडणूक निवडणूक आयोगाकडे तुमच्या अनेक पराभूत उमेदवारांनी ॲफिडेव्हिट सुद्धा सादर केले आहेत. कोर्टामध्ये सगळी याचिका आता ही सगळी गेलेली आहे पुढे, तर त्या सगळ्या संदर्भात स्टेटस काय? कारण की त्या संदर्भात काही चर्चा झाली का बैठकीत?
नाही, आता कसं आहे की प्रत्येक जण आपापल्या परीने हे सगळं काम करतोय, कोर्टात जात आहेत. कारण इलेक्शन कमिशन कडनं फार अपेक्षा करणं मूर्खपणाचं आहे, कारण का इलेक्शन कमिशनचा अध्यक्ष हा भारतीय सरकारचा कठपुतली कठपुतली, त्याला काय अर्थच नाही, त्याच्या नेमणुकीला काय अर्थ नाही, तो काय करेल अशी अपेक्षाही धरू नये, तो कायद्याचं पुस्तकच उघडणार नाही. जे काय आहे ते <coughs> न्यायपालिकेकडनंच येईल. पण मला आश्चर्य वाटतं की न्यायपालिका कडे बघताना अक्षय शिंदेला गुन्हेगार न्यायपालिका, आपल्या अक्षय शिंदेच्या मारेकऱ्यांना गुन्हेगार न्यायपालिकेने ठरवलं, आजही सरकार केस नोंदवायला तयार. म्हणजे न्यायपालिकेची किती अवहेलना ही सरकार करते हे बघण्यासारखं.